माझी मम्मी गोला खाते आणि मला नाही घेतलंय तिने, तिने एकटीलाच घेतलेलं आहे.
हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज आहे किचनमध्ये, पण किचन व्लॉग नाही आहे, किचनपासून स्टार्ट केला आहे व्लॉग. आणि आज मी ना खूप सारा, आज संडे स्पेशल खूप सारं मच्छी आणलेलं. मग म्हटलं व्लॉगच किचनपासून सुरुवात करूया. चला दाखवते मी काय काय मच्छी आणलं आणि काय ते टेम्पटिंग मच्छी बनवलं आहे. सर्वात आधी बोय मासा, हा बघा, हा बोय मासा असा दिसतो ना, हा इतका फ्रेश होता, तो लाल मिरचीच्या चटणीत बनवला. त्यानंतर ही सुरमईची कढी जी फ्राय केली आहे, सुरमई फ्राय करून कालवण केलं आहे. बघा काय तर्री आले, फ्राय म्हणजे बंगाली कढी केली आहे. आणि त्यानंतर इथे ओ my God, खेकडा. आणि इतकी आज भूक लागले बाई एवढं मच्छी बघून, तरीसुद्धा अर्ध मच्छी फ्रीजमध्ये ठेवलं, इतकं मच्छी झालेलं आज घरी. मी फक्त बोय मासा आणि सुरमईच घेतली होती, पण माझी मैत्रीण मिळाली ना अर्णाळ्याची, तर तिने खेकडे आणलेले विकायला. मला नव्हतं माहिती, मी डायरेक्ट मच्छी मार्केटला गेली होती आणि ती भेटली. मग म्हणते अगं जबरदस्ती दिली, ने म्हणजे नेच, घेऊनच जा, पोरांना खाऊ घाल, व्हिडिओ बनव खेकड्याचा आणि मला पण पाठव म्हणते. म्हटलं आता वेळ नाही माझ्याकडं खेकड्याचा व्हिडिओ बनवाय, मग खेकड्याचा रेसिपी ब्लॉग नाही केला. खेकडा खाल्ल्यानंतर ह्या पोरीचा रिॲक्शन कसा कसा कसा, इकडे तर बघ. किती तास बसलीस बाय खेकडा खायला, तो पण प्रॉपर पेपर घेऊन
<laughs> 2 तास.
2 तास बसले ही पोरगी मांडी घालून एका जागेवर खेकडा खात. चला दुपारी मच्छी खाल्ल्यावर मच्छीची जी नशा आली, तीन तीन प्रकारचे मच्छी, खेकडा, सुरमई, बोय मासा, इतकं सगळं खाल्ल्यानंतर दमलो आणि मग झोपलो मायले की. राणी नाही झोपली, मी एकटीच झोपली होती आणि अर्णव पण झोपलेला. आणि मग ब्लॉग केलाच नाही. आता डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग करायला घेतला. आता म्हटलं जरा राणीला आमच्या इथे नालासोपाऱ्यात काय लागले ते राणी, मुंबई theme carnival.
फेअर. Yes.
हा थीम बनवले, थीम लंडनचीच थीम बनवली.
लंडन थीम काहीतरी.
हा लंडन थीम आहे, मुंबई कार्निवलमध्ये लंडन थीम बनवले. तर भाई पप्पा आम्हाला इकडंच भेटले नेहमी सारखे. राणीचे पप्पा, राणी राणी तू पप्पाला आणाय गेलेलीस असं का वाटतंय?
तुम्हीच आणलं.
आणला ना, खरंच आणला. मग चला आम्ही चाललोय थीम पार्कला.
जावा जावा ठीक आहे.
थीम पार्कला की थीम कार्निवल? कार्निवलला.
कार्निवलला मग आज कुठे आहे का?
थीम कार्निवल लागलाय नालासोपाऱ्यात. काय माहिती नाही, तिथंच आहे नालासोपाऱ्यात.
आज कुठे आहे कार्निवल? जाऊन ये, जाऊन ये.
आपण दुबईवाला गेलेलो ना तसं आहे,
हा
अच्छा, हे आहे दुबईचं.
हा
दुबईचं
पण हे लंडन थीम आहे.
नाही, लंडन थीम आहे ती, दुबई होती, लंडन आहे. चला.
तिथे ट्रम्प असेल तर आमचा ट्रम्प तात्यांना नमस्कार सांगा.
<laughs>
नाही, काय
अरे लंडन नाही तो, तो हाय
काय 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 लंडनला नाही मग कुठे?
USA.
हा
USS आहे, लंडनचा वेगळा आहे.
निवल.
तर पोहोचलो थीम कार्निवलला. हा बघा समोर पोहोचलो आणि समोर पार्किंग बघा, पार्किंग सगळी फुल. मुश्किलने गाडी लावायला एक जागा भेटले समोर, म्हणजे अजून किती लांब आहे, इथूनच पार्किंग फुल झाले. थीम पार्कला पोहोचलो. पोचल्या पोचल्या भांडी दिसत आहेत समोर. तिकीट आहे की नाही माहिती नाही, एंट्री कुठून आहे, एक्झिट कुठून आहे विचार राणी.
इकडे नाही वाटत.
चला बघूया. चला थीम कार्निवल स्टार्ट. हे बघा इथं आहे छोटा भीम, भीम भीम. छोटा भीम बरोबर फोटो काढायचा आहे काय? डोरेमॉन पण आहे राणी. हा लंडनचा ब्रिज चालू झाला राणी, लंडनचा ब्रिज चालू झाला. फोटो काढायचा आहे लंडनच्या ब्रिज सोबत. आतमध्ये आलो, आतमध्ये फुल ऍडव्हेंचर करून यावं लागतंय. असं वाटलं लंडन कार्निवल आहे, म्हणजे लंडन थीम आहे, म्हणजे मस्त काहीतरी चालायला असेल, पण काय नाही. पतंग चांद तारे हार्ट लावलंय. काय करा राणी, पतंग चांद तारे आणि हार्ट लावलाय. हा म्हणजे असं वॉलपेपर पण कळतोय.
सेल्फी वाला आहे गोल गोल
बोल. हा हिला हिचे बुक्स भेटले, इकडे बुक्स आहेत. अर्ध्या तासापासून ही पोरगी इथं उभी आहे, इथून इथं, इथून इथं. 10 मिनिटं गेली ग आणि अर्धा तास. मला तर आता असं लिहावं लागेल, few hours later,
A few moments later.
after few hours later. ह्या गोल सर्कल फिरून पुन्हा ही पोरगी इथंच आले. अजून किती झाली?
तीनच झाले.
3च झालेत अजून बाई, 3च झालेत. आता फ्यू अवर्स खरंच टाकावं लागेल मला. चला भाई, फायनली हा किताबी किडा बाहेर पडलाय. 2च घेतला नशीब, 2 पण 550ला पडलेत बाय. पुस्तकं स्वस्त नाही आहेत. आणि मग आता आम्ही आलो कार्निवलमध्ये. इथं पापड लोणचं आहे, इकडं पण मुखवास आहे, इकडं गेमिंग साईड आहे आणि इकडं पण गेमिंग साईड आहे आणि इकडं खाऊ आहे सगळं, बर्फ, पाणीपुरी आणि सगळ्याचे स्टॉल आहेत. मला माहीतच होतं ही पोरगी पापड वगैरे काहीतरी मागेल, खाऊचा आयटम. आणि इथे हे बघा, या मेन कार्निवल चालू आहे. ए बट अभी मेरे बच्चे बडे हो गए. कशात बसायचं आहे. आणि आता बाहेर आलो माय लेकी, मोमोज खाल्ला राणीनी फक्त, मी काहीही घेतलेलं नाही आहे, कारण माझा नवरा सोबत नाही ना. तर ह्या व्लॉग निमित्त बोलते त्यांचे पप्पा मिस you from ह्या कार्निवलसाठी.
Bottom of my
नहीं है बाद में लेगा.
आणि काय फ्रॉम काय
bottom of my heart.
Bottom of my heart नाही ग, फक्त रीलसाठी.
अयो भाई साहब मीन.
हा बाकी काय, हा असू दे, मीन तर मीन हाय की नाही. माझा नवरा तरी कुठे मला वेळ देतो.
माझी मम्मी गोला खाते.
आणि मला नाही घेतलंय तिने, तिने एकटीलाच घेतलेलं आहे.
चलो बाय, हम घर आ गए. हम घर आने के बाद राणी परत जेवाय बसली. मच्छी असल्यावर राणी दोन टाईम जेवते. वरती मान कर, नाहीतर राणी एक टाईम पण जेवताना नखरे करते. आज तिचा फेवरेट खेकू आहे, खेकू. ती खेकड्याला खेकू बोलते.
क्वार्टर आणले बघ, क्वार्टर आणले.
हाड बिस्किटचा पुडा येतो.
नाही, क्वार्टर आहे.
आणि आमचे साहेब आलेत घरी. ओह ओह ओह, क्या क्या कुछ रिॲक्शन दोगे बाई?
बुक वाचतायत ना.
बुक आज काय बुक डे आहे का? आज लेकीने नवीन दोन बुकं आणली. बाप पण आलेला आहे, बुक वाचाय बसलाय. हा, काय तुझी क्वार्टर आहे ही?
मम्मीच्या बेस्टीनी काहीतरी पाठवलंय. काय पाठवलंय बरं?
कोंबडी वडे ते पण. हे बघ केवढे सारे पाठवलं.
एक कोंबडी कुठे आहे? वडे आहे फक्त.
माणसाने दोन चार पाठवायचे, तर हे बघ केवढे पाठवला आणि ते पण गरम गरम आहे.
वडे आहे फक्त, कोंबडी कुठं आहे?
आणि अर्णव खातोय.
अरे कोंबडी कुठं आहे?
मी ते अर्णवने खाल्ला लगेच.
कोंबडी कुठं आहे? कोंबडी कुठं आहे? वडा आहे फक्त.
<laughs>
चिकन कुठं आहे याच्यात? चिकन. हा,
त्याचं नावच तसं असतं, कोंबडी वडे.
अरे कोंबडी वडे, त्याच्यात आत कोंबडी असते.
कोंबडी नसते त्याच्यात. आणि काय पण बोलतो.
हा, अगं हो, मला माहिती आहे.
हा, मग काय आखी कोंबडी ठेवायची आता त्याच्यात?
जसं वडापाव मध्ये पावच्या आत वडा असतो, तसं कोंबडी वड्यामध्ये आत कोंबडी असते.
हा, हे क्या लॉजिक था भाई. ती राणी पण शॉक झाली आहे, काय बोलतोय हा, काय बडबडतोय नक्की.
तुम्हाला माझं काही समजतच नाही बाबा.
<laughs>
मी लय स्मार्ट आहे ना. माझी बात फक्त स्मार्ट लोकांना समजते.
हा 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 हा.
पप्पांना समजली बा.
ते बुक मध्ये जरा जास्त शिरले.
ते आता बुक लिहितात, ते स्वतःच बुक लिहितील, ऑथर बनतील रिटायरमेंट नंतर.
हम्म. ऑथर. ऑथर, तुझा पप्पा आणि ऑथर.
लोक पोरांना टेबल शिकवतील, 3 1 जा 3,
बरं बरं.
तुला येतो काय? 3 1 जा 3 येतो तुला? बोल बघू, बोल. 3 1 जा 3, बोल बोल.
3 1 जा
3, 3 2 za 6, 3 3 za 9, 3 4 za 12, 3 5 za 15, 3 6 za 18, 3 7 za 21, 3 8 za 24, 3 5 za 20, 3 9 za 27.
3 10 जा 30.
थांबत थांबत बोललास भीक माग्या. आमच्या काळातली टीचर, आम्ही एक मिनिट पण पॉज घेतला ना.
अरे तोंडात माझ्या.